नमस्कार मंडळी, या गरम गरम खिचडी खायला.
नमस्कार.
एकदम गरम आहे लगे.
आत्ता केली.
हा खिचडी कसं काय केली आज सोनूची मम्मी?
आज का?
हम्म
आज खिचडीच केली. आज मला जीवावर आलं होतं, भाकरी पडलेल्या होत्या रात्रीच्या.
या पहा रातच्या भाकरी चपात्या पडेले, पण मला सांगतो आता ती भाकर केली की नाही तुला?
हा, मला खायचीच नाही ना भाकर, मला खिचडी खायची होती म्हणून मी गरम गरम खिचडी केली.
अरे हा, तू खिचडी खाणार आहे ना.
पण तुम्ही भाकर खासाल म्हणून तुम्हाला लसणाची पात टाकून डोळाच्या भुकटाची चटणी तळली.
हम्म हा, जे आबड बबड भुकटा राहतो ना त्याची चटणी केली. याच्यात काही शेंगदाणे बिंगदाणे काहीच नाही.
काहीच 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 नाही, मीठ, मिरच्या आणि लसणाची पात.
हा, ही जी पात आहे का ती टाकेली त्याच्यात, लसूण फ्लेवर.
हा,
तर एकदम ठसकेबाज आहे खिचडी आहे आणि तूप आहे.
खिचडीवर तूप,
तर तूच खाजाबाई तुझ्यासाठीच आणले. बस झालं बस झालं बाय माग येते. तर असा बेत आहे जेवाचा. मुळा आहे संग. एक गोष्टीची कमतरता वाटू राहिली मला, पण सोनूच्या मम्मीला मी काही कष्ट देणार नाही.
कांदा का?
कांदा नाही, लसणाची पात आहे ना, कांद्याचं ॲडजस्ट होईन.
हो.
ती भाकर आणि इकडं.
ते तुम्हाला असं म्हणायचं का लोणचं म्हणून? गरज नाही ना लोणचाची, कारण की मी तुम्हाला ताक बनवलेले आहे ना आंबट तोंडी लावायला मीठ टाकून.
हा कस काय म्हणजे काय पियायचं काय?
हा,
तर ही नवीन रेसिपी आहे ताक प्यायची सोनूची मम्मीची. तिचं म्हणणं आहे लोणचं नका खाऊ, ताक.
आंबट आंबट होतं दोन्ही संगच नको ना.
हा, तर मी जेवण झाल्यावर ताक पित असतो आणि वाटलंच मध्ये काही आंबट जेवताना आंबट खायची इच्छा झाली तर लगेच ताकाचा एक घोट पिऊन घ्या जाईन.
हा, असं
तर असा मेनू आहे आज जेवायला.
साधा सिंपल.
आणि न्याहारी करायला आज किती वाजले आपल्याला?
एक वाजताच एक दीड
एक दीड वाजला पहा, कारण मी बाहेर जायलो जरा काम होतं, त्याच्यामुळं लय उशीर झाला. आणि जेवायला मला सकाळच्या टायमाला काही बी चालतं, मी म्हणत नाही असं काऊन केलं तसं काऊन केलं, चटणी भाकर लोणचं खाऊन घेतो.
म्हणून मी हेच केलं.
पण संध्याकाळच्या टायमाला जे तर चांगली भाजी पाहिजे आणि दणकावून जेवण झालं पाहिजे, तेव्हा सुस्ती येते आणि झोप लागती. आणि हेच चुकीचं आहे, कारण सकाळचा आहार राजासारखा, संध्याकाळचा भिकाऱ्यासारखा पाहिजे. तर माझं उलटं आहे, त्याच्यामुळं सगळं उलटंच चालू आहे शरीर.
शरीराचं त्याच्या सगळं उलटच चालू आहे.
हा, नको तिथं वाढू राहिलो मी आहे ना, हातपाय तसेच बारीक आणि ढेरीच पुढे येऊ राहिली.
हो
काही दिवसांना लोक आता टॉन्ट मारन की प्रेग्नंट कोण आहे, सोनूच मम्मी एकच वालाच पप्पा आहे.
बरोबर आहे, मारणारच आहे मग काय चुकन त्यांचं.
<laughs> हा, तर ही जी जागा आहे आमची बाहेरची, तर ही फेवरेट आहे. इथं जरा हा डायनिंग टेबल हे इकडं बांधकाम राहिले एका खोलीचं, हे यंदा जर योग आले तर चांगलंच होईन आहे ना.
डायनिंग टेबलच समजा आमचा असा. हो,
इथं काय वारं लागतं,
छान वार येतो मस्त मका गहू
ह्या पायी मक्का कशी हालू राहिली वाऱ्यानं. हा, इकडं निसर्गरम्य वातावरण आहे, मोकळं चाकळं मोकळी हवा येते.
तर दोन घास शिल्लक जाते.
घरात कोंडल्यावानी वाटतं घरात इकडं.
त्याच्यामुळं मग इथंच बसतो आम्ही दरवाजात. आणि हे इकडून आहे, इकडच्या साईडला कोणी येतं नाही इकडं डिस्टर्ब करायला आणि काही नाही, आम्हीच राहतो.
काहीच नाही.
तर या मग जेवायला, भूक लागली आता.
आता लई भूक लागलेली आहे.
हा, आज तर भुकटा आहे एकच नंबर, तर मजा येणार आहे. चला धन्यवाद, बाय.
बाय.